प्राजक्ता माळी सध्या सर्वात जास्त चर्चेमध्ये असलेलं असं नाव. विविध विषयांवरून, विविध गोष्टींवरून प्राजक्ता माळी सध्या आपल्याला चर्चेमध्ये दिसते. सध्याच जर गोष्ट धरायची झाली तर नाशिकमध्ये होणारा कार्यक्रम जो की तो रद्द झाला, त्याविषयी सुद्धा भरपूर चर्चा झाली. तर विविध गोष्टींवरून प्राजक्ता माळी सध्या आपल्याला चर्चेमध्ये दिसतीये. प्राजक्ताने भरपूर वेबसिरीज केलेल्या आहेत, भरपूर चित्रपट केलेले आहेत, भरपूर शो सुद्धा केलेले आहेत, परंतु खरी जी प्रसिद्धी मिळाली ती मिळाली महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामधून. तसं पाहिलं तर महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधील सर्वच कलाकाराला प्रसिद्धी मिळाली. अतिशय चांगला असा हा शो आहे. सई ताम्हणकर, प्रसाद ओक हे जज आहेत. त्यामध्येच या शोमध्येच आपल्याला प्राजक्ता माळी हा शो होस्ट करताना दिसते. तर अतिशय चांगला असा हा शो आहे. आता प्राजक्ता माळीचं जर आपण सध्याचे चित्रपट बघितले तर फुलवंती हा स्वतः डायरेक्ट केलेला हा तिचा चित्रपट. त्यानंतर आत्ताच काही दिवसांपूर्वीच प्रसाद खांडेकर, महाराष्ट्राचे हास्यजत्रामधील जो लेखक सुद्धा आहे, जो कलाकार सुद्धा आहे, त्यानेच हा चित्रपट बनवला होता, चिकी चिकी बुबुम बुम. या चित्रपटामध्ये आपल्याला प्राजक्ता माळी मुख्य भूमिकेत दिसली होती. तर विविध चित्रपट, विविध वेबसिरीजमध्ये पण सुद्धा आपल्याला प्राजक्ता माळी दिसतीये. तर प्राजक्ता माळी हिने आपल्या जुन्या रिलेशनशिपबद्दल व तसेच लग्नाबद्दल एक खुलासा केलेला आहे, एक माहिती दिलेली आहे. तर दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. जुन्या रिलेशनशिपबद्दल जो खुलासा केलेला आहे तो भाग वेगळा आणि लग्न कधी करणार त्याविषयी जी चर्चा केली तो भाग वेगळा. लग्नाविषयी प्राजक्ता माळी म्हणाली, माझ्या आनंदात कोणी आनंद ॲड करणार असेल तर मी लग्न करेल, नाहीतर नाही. एक लाईफ पार्टनर तुमचं आयुष्य बदलू शकतो. हा अत्यंत खूप मोठा डिसिजन आहे, खूप रिस्क आहे ही, परंतु नंतर मला कळते नाही नाही हा शेवटपर्यंत नसणार आहे. मग मी सांगते, बघ मित्रा, सगळं चांगलं आहे पण हा प्रॉब्लेम आहे, आपण थांबूया. आता तिने आपल्या जुन्या रिलेशनशिपबद्दल, प्राजक्ता माळीने जुन्या रिलेशनशिपबद्दल सुद्धा खुलासा केलेला आहे. त्याबद्दल बोलताना ती म्हणाली, 5 ते 6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा मी म्हणाली, तू खोटं बोलतोय, तू खोटं बोलतोय माझ्याशी, हे त्याचे सर्व पुरावे आहे. रितसर, अगदी रितसर त्याला जय महाराष्ट्र करण्यात आलेला आहे, असं वक्तव्य प्राजक्ता माळी हिने जुन्या रिलेशनशिपबद्दल केलं होतं. आता हे लग्नाविषयी तिने मागे सुद्धा श्री श्री रविशंकर यांना प्रश्न विचारला होता. लग्नाविषयी हा प्रश्न होता की लग्न करणं गरजेचं आहे का? तो हिंदीमध्ये प्रश्न होता खरं पाहिलं तर, की शादी करना जरुरी है क्या? तर नक्कीच त्यांनी सुद्धा याबद्दल उत्तर दिलेलं होतं. श्री श्री रविशंकर म्हणाले होते याविषयी, आनंदी राहणं आवश्यक आहे. लग्न करून आनंदी राहा किंवा न लग्न करता आनंदी राहा, परंतु आनंदी राहा. तर नक्कीच रिलेशनशिपबद्दल असू द्या किंवा लग्नाबद्दल असू द्या, प्राजक्ता माळी सध्या भरपूर चर्चेमध्ये आपल्याला दिसतीये. आता मागेच प्राजक्ता माळीची संपत्ती किती प्राजक्ता माळीचे पुढील चित्रपट काय, तर असे विविध चर्चा, विविध बातम्या पसरताना आपल्याला दिसत आहे. तर नक्कीच भरपूर चर्चेमध्ये सध्या प्राजक्ता माळी आपल्याला दिसतीये. आता मिळालेल्या माहितीनुसार भरपूर चर्चा ज्या गोष्टीवर रंगतीये की प्राजक्ता माळीची संपत्ती किती आहे, तर त्यावर एक माहिती मिळाली होती की जवळपास 20 ते 35 कोटी, 20 ते 35 कोटीपर्यंत तिची संपत्ती असू शकते. तिचं प्राजक्ता राज हे दागिन्याचं ब्रँडसुद्धा आहे. त्यानंतर फार्म हाऊस आहे एक, विविध शोसुद्धा करते, चित्रपटसुद्धा करते. चिकी चिकी बुम बुम हा मागेच चित्रपट आला. त्यानंतर महाराष्ट्राची हास्य जत्रा हा शोसुद्धा चालू आहे. तर विविध शो तिचे किंवा चित्रपट चालूच आहे. त्यामुळे ही रक्कम दाखवण्यात येते, सांगण्यात येते. आणि आता रिलेशनशिपबद्दल, लग्नाविषयी सुद्धा तिची चर्चा चालू आहे. आणि तसं पाहिलं तर अजूनसुद्धा विविध चित्रपटात, विविध वेबसिरीजमध्ये, शोमध्ये आपल्याला प्राजक्ता माळी दिसणारच आहे. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या महिन्यांमध्ये भरपूर चित्रपट दिसत आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.